वाघ म्हणजे काय मला वाटतं अगदी भेट देखील म्हणजे तव्यातनं काढली सुभाजी म्हणल्यावर अवघड झाली.
असू द्या म्हणलं ना, विषय सोडा.
तरी पण नाही असं बोलणं शब्द बा हा पहिलं बोललीच नसतीस तू मग.
असू द्या, असू द्या, असू द्या.
होय, बरोबर आहे.
हा
नहीं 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 साळुंके, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई.
डायरेक्ट तू म्हणलीस ना हात असा करून म्हणजे विश्वास नसल्यासारखा झाला ना असा असं झाले.
हसतात म्हणजे काय ना काय गडबड आहे.
हम्म हिनंच डायरेक्ट केले हो.
विषय चाललेला आहे.
मी कशाला मी काय बोल
आज स्पेशल भजी आहेत, पण भजी आहेत ती करपलेली आहे त्यामुळे
म्हणता करपलेले कुठल्या अँगलनं कर करपलेत रे?
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
हा,
कडक काढले तिनं.
तुम्हीच सांगा आता काय.
कडक
कुठल्या angle?
Hello guys, good morning, welcome to my new vlog. Morning walking हो दररोज नेहमीप्रमाणे. मस्तपैकी ऊन तर आहेच, पण थंडी लय आहे, कडक थंडी आहे. आता हात माझं एवढं गारटल्यात की काय विचारू नका, लय थंड झाल्यात. ग्लोव्ज घालून पण उपयोग नाही, पकडता येत नाही, ग्रीप गावत नाही ग्लोव्ज. मग चला, ह्याला इथनं वळवायचं आहे, रिटर्न करायचं आहे. चला पटकन आवरायचं आज, चटकन जायचं.
थोडं तिलाच करून करू नका, त्याला खायला समजणार नाही.
तुला म्हणलं लय करून टाकू नका, समजणार नाही. लायलं नाही का, लायलं नाही का ते समजणार नाही हो.
आता काय मला विशेष वाटतंय असं असं होतोय.
लायलं नाही खाली ती समजणार नाही म्हणताना म्हणलं. काय येड्यासारखं बोलता.
बस का पेपर
हा, बस बस.
थंडी आहे म्हणून किती तळायचं माणसांना, आणि खायचं तर किती.
बस एवढं पाहिजे का?
बस चला, दूध दूध आणा जाता दूध.
हात दाबा इकडून तिकडून फिरलं आणि इकडून. ए, थांब कपडे.
चला.
वाघ म्हणजे काय मला वाटतं अगदी भेट देखील म्हणजे तव्यातनं काढली सुभाजी म्हणल्यावर अवघड झाली.
असू द्या म्हणलं ना, विषय सोडा.
तरी पण नाही असं
नहीं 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 साळुंके, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई.
बोलणं शब्द बा हा पहिलं बोललीच नसतीस तू मग.
असू द्या, असू द्या, असू द्या.
होय, बरोबर आहे.
हा डायरेक्ट तू म्हणलीस ना हात असा करून म्हणजे विश्वास नसल्यासारखा झाला ना असा असं झाले.
हसतात म्हणजे काय ना काय गडबड आहे.
हम्म हिनंच डायरेक्ट केले हो.
विषय चाललेला आहे.
मी कशाला मी काय बोल
आज स्पेशल भजी आहेत, पण भजी आहेत ती करपलेली आहे त्यामुळे
म्हणता करपलेले कुठल्या अँगलनं कर करपले
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
रे? हा,
कडक काढले तिनं.
तुम्हीच सांगा आता काय.
कडक
कुठल्या अँगलनं कर करपले ते भजी सांगा.
तुम्हीच तुम्हीच सांगा आता.
हा?
हे डोळा मारते मुद्दामून हसत्या.
कडक काढले कडक काढले.
चला जेवा गारला.
चला, त्याच्यावरनं दंगा चालू आहे. आज आहे चकुली, भजी, कांदा, भात, चपाती. खाऊया चला.
गोरे कॅबिनेट मंत्री झाले.
चला आता बसूया. बसू, शांत बसू.
गोरेला कॅबिनेट मंत्रीपद
शेंगिंग केलेली आहे माझी पप्पा बा पप्पांनी तर पूर्णपणे जवळजवळ हे बघा एवढं गारटं वाढलेलं आहे जबरदस्त. आणि ते यांचं गारटं बघा, नुसतं आता काय तर पाहिजे म्हणजे पाहिजे, पाहिजे म्हणजे पाहिजे, काय पाहिजे? अरे बापरे आग, अरे बाप का काय उठला उठला गडी, गडी उठला म्हणजे धोका आहे, धोका आहे. बस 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 की बस की एका ठिकाणी बस बस एका ठिकाणी येऊ काय.
हम्म.
साहेबांचं झालेलं आहे स्टिकचं काम निवांत, त्यामुळं आता लुडबुडिंग नाही करत, स्टिकसाठी उठलो म्हणजे त्यांना पंजा मारला. चला व्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.